कोलब्या तुम्हाला दिसताना या झाल्या थोड्याफार खराब. काही लोक या आपण विकता नाही बघा, खराब म्हणजे सफेद पडतान.
कोण या विकू.
काही जण आहेत ना या आपण कोलब्या विकता, पण आपण या विकणार नाही, या फेकून देऊ आणि आपण फक्त ताज्या घेतल्या बघा. या बघा, हे बघा, या एकदम जिवंत ताज्या उरताना करपालीची साईज बघा. याच आपण घेऊ, या फक्त आपल्या छोटी बोस्कीच्या आहेत. आता जाऊ आपण मेन आपली मोठी बोस्की उकवाला. कोरे पाण्याचा पोचा शिंगर ब पोचाचा करपाल यान मेलेला भाव लय कमी आहे, एकदम फ्रेश आहे. आता बघा जिवंत आहे बघा, जवळची दाखव बघा, फ्रेश जिवंत. सोबत चारबा पण आहे ताजा टवटवीत मित्रांनो, चारबा पण पडला बघा, मस्त साईज आणि जिवंतच आहे बघा. चारबा चारबालीची खरबी बघायची ना, ही बघा गाबोली बघा, एकदम दिसते आरपार दिसते त्यान, ही बघा एकदम आरपार क्वालिटी मावरा. आता मेन पेंदुर्ल्यांचा सीझन चालू आहे थंडीचे, पेंदुर्ली पडली आहे. मिक्स मावऱ्यान बघा काय पडलाय, इंग्लिश मासा आहे, यो चरबा आहे, यो घोया आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, मी सध्या बेलपाडा गावामध्ये आणि बेलपाडा गावामधली खाडी आहे. सध्या मित्रांनो मी वल्डीवर उभा आणि आजची व्हिडिओ थोडी स्पेशल असणार आहे, कारण का रेनकोट बघू शकता आणि मजबूत पाऊस पडतोय, उसान झाल्यान जमा आहे, कारण का पाण्याची लेवल बघू शकता तुम्ही. ती एकदा बोस्की बघा तुम्ही, बोस्कीची याला पाणी टच झालं आणि आपल्या ती ते बाजूला मोठी बोस्की आहे ना, ती आपल्याला बोस्की उकवायची आहे. दोघा तिघात जण येऊ, कोण कोण येऊ ना ते पण तुम्हाला दाखवू. बोस्की उकवता येईल का नाही ते पण माहिती नाही, कारण का पाण्याचा प्रेशर इतका आहे ना, बोस्की खेचता पण येणार नाही. तर मित्रांनो थोडासा आवाजाचा इश्यू होऊ शकतो, कारण का पाऊस पडतोय. गोप्रो मी आणला नाही, मी आलतो ॲक्च्युली जासईला, माझा वेगळा काम होता, तर तिकडनं डायरेक्ट मला वैभवचा फोन आला का व्हिडिओ काढायची आहे, त्याच्यामुळे तसाच फोन घेऊन आलो, दुसरा कायच नाही, ट्रायपॉड नाही का माईक नाही, गोप्रो नाही.
तर थोडीशी व्हिडिओची व्हॉइसची क्वालिटी कमी येऊ शकते आणि व्हिडिओ क्वालिटी पण कमी येईल, कारण का मी पिशवीच्या आतमध्ये फोन आहे. तर कसा काय होईल ना तर थोडा ॲडजस्ट करून घ्या. आता पहिली इकडची आम्ही छोटी बोस्की उकवली ती तुम्हाला दाखवू, तिला काय मच्छी पडली, आणि इकडनं जाऊ एक मोठी बोस्की उकवाला. तर पहिले मच्छी बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्याला जे फॉलो नाही ना करत इंस्टाग्रामवर त्यांनी नक्की इंस्टाग्रामवरती फॉलो करा. धमाकेदार मच्छीचे अपडेट आणि रील्स टाकत असतं मी तिकडं पण. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
काय आम्ही बांधतो.
काय नको चल तयास. हा बघा घाण पण तेवढीच पडली मित्रांनो. आणि तुम्हाला आता कोलब्यांची साईज दाखवतो एक एक. हा जिल्या कोलब्या आहेत आणि ही साईज बघा जिली कोलबीची, बघा काचकी काचकी साईज पडली. तर आता आपण मच्छी पहिले निसून घेऊ. बघा ही आताची मच्छी नाही मित्रांनो, ही रात्री बोस्की मांडून ठेवलेली ना तिची मच्छी आहे. जवळ जवळ आहे. हे बघा मित्रांनो, या मेलेल्या कोलब्या आहेत ना, या रात्री पडल्या आणि या आताच्या कोलब्या जिवंत आहेत बघा. उडताना दाखव, जवळची दाखव. हे बघा जिवंत ताजा ताजा आहे ताजा. आणि एक खुर्ची पण पडली बघा, बारकी खुर्ची. <laughs> बसायला घेते खुर्ची म्हणा. <laughs> करपाल बघा, ही पण रात्री पडलंय मेलय मित्रांनो. करपालीची साईज बघा कसली दणकी आहे. कोलब्या तुम्हाला दिसताना या झाल्या थोड्याफार खराब. काही लोक या आपण विकता नाही बघा, खराब म्हणजे सफेद पडतान.
कोण नाही यावी इथून.
काही जण आहेत ना या आपण कोलब्या विकता, पण आपण या विकणार नाही, या फेकून देऊ. आणि आपण फक्त ताज्या घेतल्या बघा. या बघा, हे बघा या एकदम जिवंत ताज्या उरताना करपालीची साईज बघा. याच आपण घेऊ, या फक्त आपल्या छोटी बोस्कीच्या आहेत. आता जाऊ आपण मेन आपली मोठी बोस्की उकवाला. बोस्की तुम्हाला वाटेल आमच्या नुसत्या कोलब्यास पडताना मच्छी पडता असं नाही, केलनी पण पडताना बघा. छोटी बसासाठी खुर्ची आहे आणि एक iPhone 16 Pro Max पण पडलाय बघा. अशी आमची बोस्कीला काय पण मच्छी भेटतं.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
तर मच्छी आवडली ना लाईक करा. आता डायरेक्ट जाऊ आपण मोठी बोस्की उकवाला. तर मित्रांनो पहिली बोस्की उकवली त्याची तुम्ही मच्छी बघितली असाल आणि आता दुसरी मोठी बोस्की उकवायची आहे आम्हाला. पण आम्ही बोस्की घेताला दोघाच जण आणि व्हिडिओ काढायला एक जण आहे, तर दोघां बोस्की खेचाची नाही, इतका प्रेशर आहे. तर आता फक्त कॅमेरामॅन विकीला पाठवू देवला जवळ, तो तिकडनं शूट करल, आवाज काही तुम्हाला येणार नाही माझा. आणि वैभव आणि मी आहे ना इकडनं बारका बोटला घेऊन जाऊ होडी तिकडं, आणि ते बारके होडींची आम्ही बोस्की उकवण्याचा प्रयत्न करू. तर चला तुम्ही जा तिकडं, आम्ही इकडनं जातो. मेहनत बघा आता फक्त, आणि काय मच्छी पडेल ना तर तुम्हाला नक्की दाखवू. व्हिडिओमध्ये बनून राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नक्की इंस्टाग्रामवरती फॉलो करा. चला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता आम्ही त्या तिकडं आम्ही बारके बोटल्यान भेटतो तुम्हाला. चला.
तर मित्रांनो, तुम्ही जसं का बघू शकता, मी या व्हिडिओमध्ये सध्या व्हॉइस ओव्हर करतोय, कारण का मी आहे होडीमध्ये लांब आणि आपण तिथं माईक पण नेला नव्हता, कारण का पाऊस खूप पडत होता. आता तुम्ही ही इथली मेहनत बघू शकता. होडी एका मित्राची आपण तिकडून घेतली आणि पाण्याला प्रेशर बघू शकता. जर थोडा तरी या पाण्यामधल्या आपली होडी भेटली ना तर डायरेक्ट त्या टोकाला जाईल. त्याच्यामुळे वैभवचा एक्सपिरियन्स इथं कामाला येत आहे. बघा, वैभवला इतका वेळ झालाय ना इथं बोस्कीच्या मच्छी पकडून का त्याला बरोबर माहिती होडी कुठून कुठं न्यायची आहे ती. आणि बोस्कीमध्ये पाण्याचा प्रेशर तुम्ही बघू शकता. आता वैभव होडी चालवाचा जो फलटा असतो ना त्याच्याने होडी बरोबर आता त्या बोस्कीच्या जवळ नेईल. तरी पण आम्हाला एका फेरीमध्ये ती बोस्की भेटत नाही, कारण का प्रेशरच इतका होता ना मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता होडी आमची जागेवर थांबतच नव्हती. एकदा जाल हातामध्ये पकडला ना का इतका प्रेशर भेटत होता ना जालाला का तो जाल आमच्या हातातच थांबत नव्हता. आणि वर्षी भरपूर पाऊस, रेनकोट घातलेला, त्याच्यामुळे थोडीशी डिफिकल्टी जास्त होत होती. जसा का तुम्ही बघू शकता ना, आम्ही जाल खेचत खेचत वरती चाललोय, म्हणजे कसा पुढे जाऊन आम्हाला ती बोस्कीचा जो बोका असतो ना शेवटचा तो धरायला भेटेल. पण पाण्याचा प्रेशर इतका होडीला होता ना, होडी वाकली बघा किती. ऑलरेडी होडीमध्ये पाणी पण होतं पावसाचं आणि सामान पण होता थोडा. आता होडी वाकले बघा किती, थोडा तरी होडीमध्ये पाणी आला ना होडी डायरेक्ट पाण्यामध्ये पलटी आणि आम्ही पाण्याच्या आतमध्ये, कारण का कंट्रोलच होत नव्हता. बघा होडी किती वाकली. मग आम्ही डायरेक्ट बोस्की पुन्हा सोडून दिली आणि आलो इकडं. आता आम्ही पाठीमागं पाण्याचा प्रेशर बघू शकता तुम्ही. आम्ही सध्या आयो पाण्याच्या थोड्या किनारीच, तरी पण प्रेशरच्या बाजूला येऊ, तरी पण आम्हाला प्रेशर बघा किती पाठी नेत आहे. आता वैभव परत पलट्या मारून आपल्याला नेईल बोस्कीच्या जवळ. आता बघा मी एका साईडनं तुम्हाला बोटल्यातून पाणी काढताना दिसत असेल. कंटिन्यू इतका जोराचा पाऊस होता ना मित्रांनो का होडीमध्ये 5-5 मिनिटाला पाणी काढायला लागायचं बघा. आणि आमचा पण पाणी पडत होता तो पलट्या मारताना, त्याच्यामुळं म्हणून प्रॉब्लेम होत होता. पण नेक्स्ट टाइम आपण लावली होडी बरोबर आपल्या जागेवर आणि आता जाल प्रॉपरली घेतलाय मी हातामध्ये, बघू शकता माझ्या हातामध्ये होडीचा शेवटचा टोक होता आणि हातामध्ये जाल बोस्कीचा. आता बघा बोका मी पकडलाय बरोबर हातामध्ये आणि आता काय मच्छी पडेल ना ते तुम्हाला बघायला पुढे भेटणारच आहे. पण आता बघा इकडून हा बोका एकट्याला तर काही उचलत नव्हता, तरी पण मी फुल ट्राय हार्ड केला इथून का बोका आपल्या होडीच्या आतमध्ये येईल, जेणेकरून आपल्याला ती सगळी मच्छी जी बोस्कीला काय पडलंय ना ती आपल्याला प्रॉपर निसता येईल बाजूला नेऊन. तर बघा आता कशा प्रकारे इकडं मेहनत करायला लागते मित्रांनो. दर फेरीला वरतीच बोस्की आपल्याला काढायला भेटतं असं नाही, कारण का वरती या टायमिंगला बोस्की उकटताच येत नाही, म्हणजे उचलता येत नाही. आम्ही होतो दोघंच जण आणि आपला एक कॅमेरामॅन. ही बघा बोचकी उचलली मी डायरेक्ट होडीमध्ये. भरपूर वजन असतं मित्रांनो, सगळा कचरा पण पडतं आणि मच्छी पण पडतं, भरपूर सगळं असतं. आता बघा पुढं मच्छी आम्ही सगळी
होडीमध्ये घेतली तालपत्री टाकून. आता वैभव बोस्की बांधल. आणि एक आम्हाला साप पण पडलेला बघा, पाण्यातला साप आहे हा पण पडलेला, तो फेकून दिला आपण परत पाण्यामध्ये. आणि आता सरळ आम्ही सगळी मच्छी घेतली होडीमध्ये आणि थेट निघलो किनाऱ्याकडं. जसा का तुम्ही बघू शकता आता डायरेक्ट आपण भेटू वरती. होडी चालवत चालवत निघलो आता किनाऱ्याला. बघूया आता या बोस्कीमध्ये आपल्याला एका फेरीच्या किती मच्छी भेटते. कडेकडेने निघलो आम्ही. जसं का तुम्ही बघू शकता कंटिन्यू पाऊस आणि उसानूच आहे मित्रांनो एक प्रकारे हा उसानाची मच्छी. आता दिवसाची तर थोडी कमीच असतं मच्छी, रात्रीची फेरीला जी पडेल ना ती धमाकेदार भेटेल. तर भेटूया आता पुढं. हे बघा घेऊन आलो वरती. आता इथचा तुम्हाला आवाज बरोबर येईल.
हालत खराब. इकडे राहा, इकडे राहा. मित्रांनो खजाना बघायचा आहे त्यो बघा, नुसत्या खरब्या ना कोलब्यांचा पाऊस. जानवर व जानवर. आमच्या चिंबुरी पळाली. हे काय लालम लाल करपाल. काय बघा उसानाचा मिक्स मावरा कसा असतो मित्रांनो, असा कडकडीत उसानाचा मावरा. जवळ आहे, जवळ आहे. हे बघ खरबी, ही आहे कोलबी, ही आहे निवटी जिवंत. अजून निसाचा आहे, त्याला येऊ दे, मग निसाला घेऊ. कसा वाटला मित्रांनो भाव कमेंट करा आणि आम्हाला सांगा. मित्रांनो थोड्या टायमान आहे ना आता अजून एक एक गोष्टीचा सीझन चालू आहे, तो आहे ये म्हणजे आता साईज झाले थोड्या, अजून फक्त मोठ्या होतील ना भरतीन कवटान पेंदुरल्या, भरलेल्या पेंदुरल्या भेटतील थोड्या वेळाने. बघा कशी आहे. यो मेल आहे पेंदुरली, बापया यो या घ्यावाचे आपल्याला. अशा खरब्या पोचा पोचा गोरे पाण्याचा पोचा, शिंगर ब पोचाचा कडकडीत खरब्या, खरबी कोलबी, खरबी कोलबी करपाल. यान मेलेला भाव लय कमी आहे, एकदम फ्रेश आहे. आता बघा बोईट एक आहे की एकदम ताजा जिवंत प्रॉपर बोईट आहे बघा, एकदम मासाला आहे नुसता बोईट, एकदम पीठ जिवंत आहे बघा. जवळची दाखव बघा, फ्रेश जिवंत.
योबत चारबा पण आहे. ताजा टवटवीत मित्रांनो चारबा पण पडला बघा, मस्त साईज आणि जिवंतच आहे बघा. चारबा चारबा. गाबोलीची खरबी बघायची ना, ही बघा गाबोली बघा एकदम दिसते आरपार, दिसते त्यान, ही बघा एकदम आरपार क्वालिटी मावरा. हे बघा अजून एक व्हरायटी. यो मासा जाम कमी भेटते गोया. हे बघा जिवंतच आहे तो पण. गोया गोया निवटी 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 कशी बसले बा हातावर. निवटी निवटी गावाला कालवण तळलेला लय भारी. तर मित्रांनो आता वैभव आलाय आणि आता निसाची सुरुवात करू मच्छी. परते पावसान बघा फक्त आता मज्जा बघा. करप्या कोलब्या मजबूत माल. पेंदुर्ली पेंदुर्ली दाखव इकडे इकडे दाखव. गाबोलीचा पोचा, गाबोलीचा बारका. बघा मित्रांनो पहिला तिलापी पडलाय छोटा, कोणता तरी तलाव पलटून आलाय. निवटा बघा मित्रांनो, प्रॉपर चिखलावाचा प्रॉपर निवटा आहे बघा. जा नीट दाखव, नीट दाखव. बघ कसा उभा राहिलाय चिखलावा, असाच उभा राहता एकदम. काट बघा कसं उभं गेलं, प्रॉपर निवटा. तुमच्या इथं काय बोलताना नक्की सांगा. जिवंतच आहे बघा. बघ पेंदुर्ली बघा ती मोठी कुर्ला आहे पेंदुर्ला. इकडे कचकी खरबी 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 पूर आहे, पण आम्ही ती घेऊ शकत नाही. करपाल आहे कोस आहे करपालीची बघा. ही करपाल खराब झाली बघा, अशी बहुतेक मच्छी खराब झाली बघा, तर ती आम्ही घेऊ शकत नाही. कोलब्या खरब्या ही रात्री पडलेली आहे त्याच्यामुळे खराब झाली, वास येते, ती घेणार नाही. आता ह्यो कचरा टाकू बाजूला, पुढे पाण्यात टाका पाण्यानं आपण. आणि आता मावरा दाखवते तुम्हाला जवळ या. हे बघा आता मेन पेंदुर्ल्यांचा सीझन चालू आहे थंडीचे. पेंदुर्ली पडली आहे. मिक्स मावऱ्यान बघा काय पडलाय. इंग्लिश मासा आहे, यो चरबा आहे, यो घोया आहे, खरब्या गाबोलीच्या तर आहे तुझ्या बघा, निवट्या आहेत आणि स्पेशल करपाली पण आहेत आणि खरबी कोलबी. हे बघा कसे आहे करपाल, कडक काम. तो कारींचा बोईट जित्ता. ही आहे मित्रांनो आजची मच्छी बोस्कीची. निवट्या बिवट्या मोठ्या मोठ्या आहेत बघा मस्त. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माशांचे रिलेटेड अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची आपली fishing च्या रिलेटेड व्हिडिओज, बोस्कीची मच्छी, खरबी कोलबी, बोईट, सगळा मिक्स मावरा. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन पुन्हा एकदा fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.